महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अधिवेशनामध्ये काल महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक लाख ब्याण्णव हजार कोटीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. परंतु या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील अनुसूचित जातीच्यासाठी नव्याने कोणतीही तरतूद केलेली नाही. उलट किमान पंचवीस टक्के अर्थसंकल्पातील निधी हा अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी राबवण्यात यावा अशा प्रकारचे गाईडलाईन असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या शासनाने जाणीवपूर्वक अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, विकासासाठी, रोजगारासाठी कोणत्याही स्वरूपाची तरतूद या अर्थसंकल्पात केलेली नाही आणि राज्याचं हे जे धोरण आहे ते अनुसूचित जातीच्या विरोधामध्ये आहे. नव्याने या महाराष्ट्र शासनाने एक नवा पायंडा या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पाच्या माध्यमाने मांडला की हा अर्थसंकल्प मांडत असताना दलितातील जातीमध्ये वाद निर्माण व्हावा, त्यामध्ये फूट निर्माण व्हावी, विभाजन निर्माण व्हावं आणि राज्यातील दलित जनता खास करून नवबुद्ध आणि इतर दलितांचा दलित जातींचा संघर्ष व्हावा अशा स्वरूपाच्या उद्देशाने हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. त्यामुळं भारतीय दलित कोब्रासहित अनुसूचित जातीच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या सर्वच दलित संघटना या चिंतनीय आहेत. नवबुद्ध आणि दलितांसाठी या अर्थसंकल्पात काहीच नसल्यामुळे महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं याच अधिवेशनामध्ये पुरवणी अर्थसंकल्प मांडण्यात यावा आणि त्यामध्ये दलितांच्या विकासाची, दलित विद्यार्थी, महिला, बेरोजगार आणि दलितांतील इतर लोककल्याणकारी योजना राबवण्यासाठी निधीची अधिक तरतूद करण्यात यावी अशी आमची महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे.